देव तारी त्याला कोण मारी ही म्हण आपण ऐकली. याचा अर्थ असा होतो की ज्याचं रक्षण साक्षात परमेश्वर पांडुरंगच करत असेल तर त्याला मारायची, त्याला हात लावायची हिंमत तरी कोणामध्ये कसं होईल? कारण देवाचं ज्याच्या भोवती रक्षणाचं कडं असतं त्याला कधीच कोणत्या गोष्टीचं भय नसतं. आणि भय उरावं तरी का? कारण साक्षात भगवंतच जर आपली रक्षा करत असेल तर यापेक्षा मोठा राखणदार आपला कोण असणार आहे? ज्यानं या सर्व गोष्टी निर्माण केल्या तोच जर आपल्याला सर्व वाईट गोष्टींपासून आपला मार्ग चुकत असेल, भरकटत असेल तर त्यापासून सावरण्यासाठी जर तो आपल्या मदतीला येत असेल, तो आपल्याला प्रत्येक क्षणामध्ये प्रत्येक वेळेला जर सहकार्य करून आपल्याला चांगल्याच गोष्टी देत असेल आणि आपलं रक्षण करत असेल तर त्या रक्षणकर्त्यापेक्षा मोठं कोणीच असू शकत नाही. संत तुकाराम महाराज देखील अशाच प्रकारे पांडुरंगाची महती सांगताना सांगतात की कशा प्रकारे देव आपल्या भक्ताचं रक्षण करतो आणि हे रक्षण करत असताना भक्ताला कशा कशा प्रकारचा क कोणत्या कोणत्या गोष्टीची बाधा देखील होऊ शकत नाही, कारण तो देव ह्या सर्व बाधा दूर करून टाकतो, सर्व वाईट गोष्टींचं निवारण करून टाकतो आणि आपल्या भक्ताला एका सुखरूप अवस्थेमध्ये नेऊन ठेवत असतो. आता संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन, न जळे न बुडे नव्हे काही, विष तेही अमृत पाही, न चुके वाट न पडे फंदी, नव्हे कधी यमबाधा, तुका म्हणे नारायणा येरा गोळ्या बारीवाना. म्हणजे याचा अर्थ काय तर देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन. ज्याचं राखण साक्षात देव करतो त्याला कोणीही मारू शकत नाही, त्याचं काहीही वाईट आणि वाकडं कोणीही करू शकत नाही, कारण साक्षात भगवंत हा त्याच्या पाठीशी उभा असतो. पाठीशी उभा असतो असं म्हणण्यापेक्षा साक्षात भगवंत हा त्याच्यासमोर प्रत्येक वार स्वतःवर घेऊन त्या भक्ताला सुखरूप अवस्थेत ठेवत असतो. म्हणून ते म्हणतात की देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन. त्याचा भक्त जर अनवाणी पायाने पायात काहीही न घालता वनात जरी फिरत राहिला तरी त्याला एक काटासुद्धा हा देव मोडू देणार नाही, कारण त्याच्या भक्ताला झालेला त्रास हा देव पाहू शकत नाही. त्या कारण त्या भक्ताची भक्ती देखील तेवढी श्रेष्ठ असते, म्हणून परमेश्वर देखील भक्ताला झालेला त्रास सहन नाही करू शकत. म्हणून जरी तो भ त्याचा भक्त अनवाणी पायानं जरी शेता रानावनामध्ये हिंडत असला, फिरत असला तरी त्याला एक काटासुद्धा देव मोडू देत नाही. न जळे न बुडे नव्हे काही, विष तेही अमृत पाही. अशाला जर जाळाजवळ जरी गेला, अग्नीजवळ जरी गेला तरी अग्नी त्याला जाळू शकणार नाही. आपण याच्यामध्ये भक्त प्रल्हादाचं उदाहरण बघितलेलंच आहे. त्याचप्रमाणे न बुडे नव्हे काही म्हणजेच काय की त्याला देव बुडू देखील देत नाही पाण्यामध्ये आणि कोणत्याच गोष्टीचा वाईट परिणाम त्या भक्तावर होत नाही. म्हणजेच काय की त्याला कोणी जळूही देणार नाही, त्याला कोणी बुडूही देणार नाही आणि त्याला कसल्याच प्रकारचं वाईट होऊ शकणार नाही. न विष तेही अमृत पाही, जरी त्यानं विषपान केलं तरी ते अमृतासारखं होतं, कारण देव त्या विषाचं रूपांतर अमृतामध्ये करतो केवळ आपल्या भक्तासाठी. आणि खरा भक्त तोच असतो ज्याच्यासाठी देव स्वतःचं देखील स्वपन विसरून त्या भक्ताच्या भक्तीमध्येच लीन झालेला असतो. न चुके वाट न पडे फंदी नव्हे कधी यमबाधा, असा त्याचा भक्त कधी वाट चुकत देखील नाही किंवा वाय वाममार्गाला देखील जात नाही. प्रत्येक वेळेस त्याला सावरणारा, त्याला योग्य मार्गावर आणणारा हा देव असतो. अशा भक्ताला कधी यमाची बाधा देखील होऊ शकत नाही, त्याला जवळ देखील कुणी स्पर्श करू शकत नाही. एवढा हा भक्ताची भक्तीचा महिमा मोठा असतो. नव्हे कधी यमबाधा असं संत तुकाराम महाराज अभंगामधून म्हणतात. कारण असला भक्त हा कधीच परमार्थाची वाट चुकत नाही, म्हणून त्याला झालेली यमबाधा देखील त्याचं काहीही वाकडं आणि वाईट करू शकत नाही. तुका म्हणे नारायणा येता गोळ्या वारी बाण, म्हणजेच काय की अशा भक्तावर नारायणाला सांगतात संत तुकाराम महाराज की नारायणा, अशा भक्तांवर हा नारायण कितीही गोळ्या किंवा बाणांचा वर्षाव होऊ द्या, त्याचं राखण करतो, त्याला साधी खरचटणंसुद्धा होऊ देत नाही. अशा प्रकारे हा देव आपल्या भक्ताचं रक्षण करत असतो. म्हणून भक्तीमध्ये लीन झाल्यानंतर देव आपलं रक्षण करत असतो. आपण सर्वस्व जर त्या देवावर सर्व अर्पण केलं आणि चांगला मार्ग जर स्वीकारला तर नक्कीच देव देखील आपली राखण करायला मागं पुढं पाहणार नाही. जय जय रामकृष्ण हरी.